आणि एक महत्त्वाची बातमी आहे बघा, लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी महायुती सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. मात्र याच निर्णयामुळे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे.
अगदी महायुतीनं नेमका काय निर्णय घेतलाय आणि या निर्णयानं लाडक्या बहिणींना दिलासा कसा मिळणार आहे, पाहूयात सविस्तर या स्पेशल रिपोर्टमध्ये.
महायुती सरकारचा मोठा निर्णय, लाडकीची नाराजी दूर होणार, ई केवायसीला ब्रेक लागणार. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींमुळे महायुतीनं राज्यात ऐतिहासिक विजय मिळवला. मात्र गेल्या काही दिवसांपासून याच लाडक्या बहिणींची ई केवायसीच्या माध्यमातून पडताळणी सुरू आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचं वातावरण आहे. मात्र आता हीच नाराजी दूर होणार आहे. ती कशी पाहूया. लाडकींसाठीची ई केवायसी प्रक्रिया तुर्तास थांबवण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महिलांची नाराजी टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. ऑक्टोबरचा लाभ पुढील आठवड्यात मिळणार असल्याची माहिती आहे. पडताळणीनंतर पंचेचाळीस लाख महिलांना लाभापासून वंचित ठेवण्यात आलं होतं. निकषांनुसार सत्तर लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे. दरम्यान निधी अभावी ही योजना लवकरच बंद होणार आहे असा दावा काँग्रेसनं केलाय. तर Ladki Bahin Yojana सुरूच राहील असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय.
आता मग काय झोपले होते काय? सत्तेमध्ये मस्तीमध्ये धुंदीमध्ये होते त्यावेळेस सगळ्यांना लाडक्या बहीण लाडकी बहीण त्यावेळेस वाटत होतं. सरसकट देताना त्यावेळेस निकष का नाही लावले? निवडणुकीच्या तोंडावर खात्यात पैसे करायची एवढी घाई का होती? यांच्या खिशात पैसे नाहीत, त्यामुळे पळवाटा काढून काहीतरी त्या योजनेला बदनाम करून हळूहळू हे जिल्हा परिषद संपली की गुंडाळायचं आणि निवडणुका संपवायच्या, आपल्या Ladki Bahin Yojana संपवायची, असं त्यामागचं षडयंत्र आहे. म्हणून या योजनेच्याच मागे सत्ताधारीच लागले आहेत.
भाई सर,
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि Ladki Bahin Yojana कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं
आधीच लाडकीचे लाड पुरवताना सरकारची तारेवरची कसरत सुरू आहे. कल्याणकारी शासकीय योजना बंद करून लाडकीवर सरकार इतकं मेहरबान का आहे याचा विचार करायला हवा. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकीच्या नाराजीचा धसका घेऊन सरकारनं ई केवायसी प्रक्रिया स्थगित केल्यामुळं आता बोगस लाडकींचं चांगलंच फावणार आहे. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.